राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची, आनंदाची आणि दिलासा देणारी बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे पैसे या ठिकाणी जमा केले जाणार आहेत. नुकताच PM किसान योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आणि राज्यातील शेतकऱ्यांना काहीसा दिलासा या ठिकाणी मिळाला. मात्र शेतकऱ्यांच्या आशेवरती पाणी फिरलं असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही, कारण की राज्यातील प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांना असं वाटत होतं की PM किसान योजनेचा 21वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता, म्हणजेच की PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे 2000 रुपये, म्हणजेच की एकूण 4000 रुपये असे एकत्र आमच्या खात्यावरती 19 तारखेला जमा होतील. मात्र प्रत्यक्षामध्ये 19 नोव्हेंबर या दिवशी फक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचेच 2000 रुपये जमा झाले आणि अद्याप देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा झाला नसल्यामुळे नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याकडेच आता सर्वांचे लक्ष लागले असून शेतकऱ्यांची देखील अशी मागणी आहे की लवकरात लवकर आमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा जमा करण्यामध्ये यावा, कारण की खरीप हंगामामध्ये शेतकऱ्यांचे मोठे नुकसान झाल्यानंतर आता रब्बी हंगामामध्ये चांगले उत्पादन मिळेल अशी शेतकऱ्यांना आशा आहे. आणि आता पेरणीसाठी खते, बी बियाणे खरेदीसाठी शेतकऱ्यांना देखील पैशांची अत्यंत गरज असून आता PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाल्यानंतर लगेच आमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा करण्यामध्ये यावा अशी शेतकऱ्यांची मागणी आहे. आणि नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार असं देखील आता शेतकऱ्यांच्या माध्यमातून वारंवार विचारण्यामध्ये येत आहे. आणि त्यातच आता शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची बातमी समोर आली असून आता शेतकऱ्यांची प्रतीक्षा संपली असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता सरकारच्या माध्यमातून देखील अतिशय महत्त्वाचे निर्णय घेण्यामध्ये आले असून आता PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यानंतर राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहे. PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले असून आता नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे देखील 2000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा होणार आहेत. आता सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची घोषणा करण्यामध्ये आली असून राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत असून डायरेक्ट आता डेबिटच्या माध्यमातून या ठिकाणी हप्ता जमा होणार आहे. ज्या बँकेच्या खात्यावरती PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले, त्याच बँकेच्या खात्यावरती आता नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे देखील 2000 रुपये या ठिकाणी जमा होणार आहेत. आता नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती आज येणार की उद्या येणार, म्हणजेच की नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण या ठिकाणी बघणार आहोत. जर तुमच्या देखील खात्यावरती PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे 2000 रुपये जमा झाले असतील आणि तुम्ही देखील नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याची प्रतीक्षा करत असाल, जर तुम्हाला देखील नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याची अत्यंत गरज असेल, पैशांची अत्यंत गरज असेल, तर फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आणि हा व्हिडिओ बघितल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ बघण्याची गरज नाही, त्यासाठी फक्त आता व्हिडिओला शेवटपर्यंत पाहत चला. चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर आत्ताच खाली दिलेल्या सबस्क्राईब बटनला क्लिक करून या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर चला पाहूयात आता सविस्तर अपडेट. तर आता लक्षपूर्वक पाहत चला, राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी असून आता राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता वितरित करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत आहे. नुकताच शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये आला आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती बघू शकता, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1808 कोटी रुपये जमा, PM किसान योजनेचा हप्ता वितरित अशा पद्धतीची बातमी आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, PM किसान योजनेच्या माध्यमातून राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या बँकेच्या खात्यावरती 1808 कोटी रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये आले आहेत. केंद्र सरकारच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची घोषणा करण्यामध्ये आली असून 19 तारखेला म्हणजेच की 19 नोव्हेंबर 2025 या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे 2000 रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये आल्यानंतर आता राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे देखील पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहेत. खरं तर या ठिकाणी PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यासोबत राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता देखील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार होता. म्हणजेच की PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्याचे 2000 रुपये आणि नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे 2000 रुपये, म्हणजेच की या दोन हप्त्यांचे एकूण 4000 रुपये शेतकऱ्यांच्या खात्यावरती खरं तर 19 तारखेलाच या ठिकाणी जमा होणार होते. मात्र राज्य सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी निधीची तरतूद करण्यामध्ये आली नसल्यामुळे या ठिकाणी नमो शेतकरी योजनेचा हप्ता जमा होण्यास थोडाफार या ठिकाणी उशीर झाला आणि 19 तारखेला फक्त शेतकऱ्यांच्या खात्यावरती केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान योजनेचा 21वा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये आला. आता थोडाफार या ठिकाणी हप्ता वाटप व्हायला उशीर झाला असला तरी आता राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा करण्याची प्रक्रिया ही सुरू करण्यामध्ये येत असून डायरेक्ट या ठिकाणी डेबिटच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याचे पैसे हे शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होणार आहेत. आता एकंदरीत जर बघायला गेलं तर ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला आहे तर अशा सर्वच शेतकऱ्यांच्या खात्यावरती राज्य सरकारच्या नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. आता बघा, PM किसान योजनेचा जो 21वा हप्ता आहे तो राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आहे. म्हणजेच की नमो शेतकरी योजनेचा देखील आठवा हप्ता आता राज्यातील 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यापोटी केंद्र सरकारच्या माध्यमातून 1808 कोटी रुपयांचा निधी हा राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आणि नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्यापोटी देखील राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1800 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा करण्यामध्ये येणार आहे. आता बघा, केंद्र सरकारच्या माध्यमातून हप्ता जमा झाला की लगेच राज्य सरकारच्या माध्यमातून देखील नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी वितरित करण्यामध्ये येत आहे. आता बघा, एकंदरीत जर बघायला गेलं तर केंद्र सरकारच्या म्हणजेच की केंद्र सरकारच्या माध्यमातून PM किसान योजनेची घोषणा करण्यामध्ये आली आणि त्याच म्हणजेच की PM किसान योजनेच्या धर्तीवरतीच महाराष्ट्र सरकारच्या माध्यमातून नमो शेतकरी योजनेची या ठिकाणी घोषणा करण्यामध्ये आली आणि ज्याप्रमाणे PM किसान योजनेचा 21वा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होत आहे, साहजिकच त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा देखील आठवा हप्ता या ठिकाणी जमा करण्यामध्ये येत आहे. आता बऱ्याच शेतकऱ्यांचा असा प्रश्न आहे की नेमका नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता आता आमच्या खात्यावरती कधी जमा होणार? तर आता नेमका हप्ता कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार, सरकारच्या माध्यमातून कोणती तारीख कोणती वेळ या ठिकाणी जाहीर करण्यामध्ये आली आहे, सविस्तर माहिती आपण बघणारच आहोत. मात्र त्यापूर्वी आता राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची बातमी आहे, ती म्हणजेच की नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या लाभाकरिता सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कामे करण्याचे सांगण्यामध्ये आले आहे आणि ते कामे तुम्ही पूर्ण केले तरच तुमच्या खात्यावरती हप्ता जमा होणार, अन्यथा तुम्ही हप्त्यापासून या ठिकाणी वंचित राहणार. कारण की आता या ठिकाणी केंद्र सरकारच्या माध्यमातून देखील या ठिकाणी योजनेमध्ये काहीतरी या ठिकाणी बदल करण्यामध्ये आलेला आहे. या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता, केंद्र सरकारच्या माध्यमातून आता PM किसान योजनेमध्ये नवीन नियम लागू करण्यामध्ये आले असून आता PM किसान योजनेच्या हप्त्यापासून या ठिकाणी तब्बल 6 लाख शेतकऱ्यांना अपात्र करण्यामध्ये आले आहे. या ठिकाणी पाहू शकता, PM किसानच्या 21व्या हप्त्यासाठी राज्यातील 6 लाखाहून अधिक शेतकऱ्यांना वगळण्यामध्ये आले, अशा पद्धतीची ही बातमी आहे. आता या शेतकऱ्यांना का वगळण्यामध्ये आले, तर हे शेतकरी या ठिकाणी योजनेच्या निकषामध्ये बसत नव्हते, त्यामुळे या शेतकऱ्यांना अपात्र करण्यामध्ये आले. आता नमो शेतकरी योजनेच्या हप्त्यापासून देखील बऱ्याच शेतकऱ्यांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे. आता कोणत्या शेतकऱ्यांना अपात्र करण्यामध्ये येणार, कोणत्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार आणि लगेच आठव्या हप्त्याच्या लाभाकरिता म्हणजेच की नमो शेतकरी योजनेच्या आठव्या हप्त्याच्या लाभाकरिता सरकारने शेतकऱ्यांना कोणती कामे करायला सांगितले आहेत आणि नेमका आठवा हप्ता तुमच्या खात्यावरती कधी आणि किती वाजेपर्यंत जमा होणार याबद्दलची सविस्तर माहिती आपण राहिलेल्या 2 ते 3 मिनिटाच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यासाठी फक्त आता राहिलेला 2 ते 3 मिनिटाचा व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघत चला.
तर आता प्रत्येक ना प्रत्येक महत्त्वाचे अपडेट आपण बघत आहोत, त्यासाठी लक्षपूर्वक बघत चला आणि हा व्हिडिओ पाहिल्यानंतर तुम्हाला इतर कोणता व्हिडिओ पाहण्याची गरज नाही, त्यासाठी फक्त आता लक्षपूर्वक पाहत चला. तर आता या ठिकाणी स्क्रीनवरती पाहू शकता, PM किसानच्या 21व्या हप्त्यासाठी राज्यातील 6 लाखाहून अधिक शेतकरी या ठिकाणी वगळण्यामध्ये आले आहेत. या ठिकाणी आता पाहू शकता, 21व्या हप्त्यापोटी राज्यातील 90,41,241 शेतकऱ्यांसाठी 1808 कोटी 25 लाख रुपये या ठिकाणी जमा करण्यामध्ये आले आहेत. परंतु PM किसानच्या 20व्या हप्त्यासाठी राज्यातील 96,51,171 शेतकऱ्यांच्या खात्यावरती 1930 कोटी रुपयांचा निधी या ठिकाणी जमा करण्यामध्ये आला होता. एकंदरीत जर बघायला गेलं तर PM किसान योजनेचा जो 20वा हप्ता होता तो राज्यातील 96 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला आणि PM किसान योजनेचा 21वा हप्ता हा या ठिकाणी 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला. म्हणजेच की याचा अर्थ राज्यातील साधारणतः 6 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता या ठिकाणी जमा झाला नाही. आता या ठिकाणी पाहू शकता, नुकताच पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी PM किसान सन्मान निधी योजनेचा 21वा हप्ता हा वितरित केला आहे. परंतु राज्यातील 6 लाखाहून अधिक शेतकरी 21व्या हप्त्यासाठी वगळण्यामध्ये आले आहेत, अशी माहिती या ठिकाणी समोर आली आहे. केंद्र सरकारने PM किसानच्या पात्रतेसाठी नवीन निकष लागू केल्यामुळे लाभार्थ्यांची संख्या कमी झाली आहे, असं देखील या ठिकाणी सांगण्यामध्ये आलं आहे. आता बघा, सरकारच्या माध्यमातून योजनेमध्ये काही नवीन निकष लागू करण्यामध्ये आले आहेत आणि जे शेतकरी निकषामध्ये बसत नव्हते तर अशा शेतकऱ्यांना अपात्र करण्यामध्ये आले आहेत, अशी माहिती या ठिकाणी समोर आली असून राज्यातील साधारणतः 6 लाख शेतकऱ्यांना या ठिकाणी अपात्र करण्यामध्ये आले आहे. आता यामधून शेतकऱ्यांसाठी एक अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. या ठिकाणी पाहू शकता, आता केंद्र सरकारच्या माध्यमातून राज्यातील 6 लाख शेतकऱ्यांना PM किसान योजनेच्या हप्त्यापासून या ठिकाणी वगळण्यामध्ये आले असून यामधून आता शेतकऱ्यांना एक चांगलाच धडा मिळाला असं म्हटलं तरी काहीच हरकत नाही. आता या ठिकाणी PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला नसला तरी नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याच्या लाभाकरिता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांना काही कामे करण्याचे सांगण्यामध्ये आले आहे आणि जे शेतकरी ही कामे करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. तर आता सर्व गोष्टींचा एकंदरीत जर विचार केला तर नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता मिळवण्याकरिता आता सरकारने शेतकऱ्यांना कोणती कामे करायला सांगितली आहेत तर ते आपण या ठिकाणी बघूयात, फक्त लक्षपूर्वक बघत चला. तर शेतकरी मित्रांनो, आता यामध्ये तुम्ही पाहू शकता, सरकारच्या माध्यमातून पहिलं महत्त्वाचं काम या ठिकाणी करण्यासाठी सांगण्यामध्ये आलं आहे, ते म्हणजेच की आता प्रत्येक ना प्रत्येक शेतकऱ्यांना या ठिकाणी केवायसी करण्याचे आवाहन करण्यामध्ये आले आहे आणि जे शेतकरी आता ई-केवायसी करणार आहेत तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेच्या हप्त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे आणि जे शेतकरी ई-केवायसी करणार नाही तर अशा शेतकऱ्यांच्या खात्यावरती एक रुपया सुद्धा या ठिकाणी जमा होणार नाही. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता, जमीन नोंदी 7/12 फेराफेर अद्ययावत ठेवणे देखील या ठिकाणी अत्यंत आवश्यक आहे. जर या ठिकाणी जमीन नोंदी म्हणजेच की 7/12 फेराफेर जर अद्ययावत असेल तरच तुमच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. त्यानंतर डुप्लिकेट अर्ज जर या ठिकाणी कोणत्या शेतकऱ्यांनी केले असतील तर अशा शेतकऱ्यांना अपात्र करण्यामध्ये येणार आहे, अशी देखील माहिती या ठिकाणी समोर आली आहे. या ठिकाणी पाहू शकता, डुप्लिकेट अर्ज केल्यास योजनेमधून कायमची या ठिकाणी वगळण्यामध्ये येणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. त्यानंतर या ठिकाणी पाहू शकता, बँक खाते, आधार, मोबाईल तपशील एकसारखे ठेवणे देखील अत्यंत आवश्यक आहे. ज्या शेतकऱ्यांचे बँक खाते, आधार, मोबाईल तपशील एकसारखे असेल तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती हप्ता जमा होणार आहे. जर तुमच्या बँकेवरचे नाव किंवा आधार कार्डवरचे नाव या ठिकाणी दोन्ही वेगवेगळे असेल, म्हणजेच की तुमच्या आधार कार्डवरचे नाव, बँकेचे नाव यामध्ये जर तफावत असेल तर तुमच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार नाही. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर तुमच्या बँकेच्या पासबुकवरचे नाव, तुमच्या आधार कार्डवरचे नाव हे एक सारखेच असणे अत्यंत आवश्यक आहे. जर नावामध्ये तफावत असेल तर तुमच्या खात्यावरती हप्ता या ठिकाणी जमा होणार नाही. सरकारच्या माध्यमातून शेतकऱ्यांची पडताळणी करण्यामध्ये येत असून आता बऱ्याच शेतकऱ्यांना अपात्र देखील या ठिकाणी करण्यामध्ये येणार आहे. आणि त्यानंतर अजून एक महत्त्वाचं काम करायला सरकारने सांगितलं आहे, ते म्हणजेच की ज्या शेतकऱ्यांचे या ठिकाणी आधार कार्ड त्यांच्या बँकेच्या खात्याशी लिंक नसेल तर अशा शेतकऱ्यांना आधार कार्ड बँकेच्या खात्याशी लिंक करण्याचे देखील सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यामध्ये आले आहे. आणि त्याचबरोबर ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नाही तर अशा शेतकऱ्यांना फार्मर ID काढण्याचे देखील सरकारच्या माध्यमातून आवाहन करण्यामध्ये आले आहे. आणि जे शेतकरी हे सर्व कामे करतील तर अशाच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या ठिकाणी जमा होणार आहे. पुन्हा एकदा सांगत आहे, ज्या शेतकऱ्यांनी ई-केवायसी केली नसेल तर अशा शेतकऱ्यांनी केवायसी करावी. ज्या शेतकऱ्यांकडे फार्मर ID नसेल तर अशा शेतकऱ्यांनी फार्मर ID काढून घेणे देखील अत्यंत आवश्यक आहे. अशा पद्धतीने ही कामे करणे अतिशय आवश्यक आहेत. आता बरेच शेतकरी म्हणतील की आम्ही हे सर्व कामे केली असून आता आमच्या खात्यावरती नेमका हप्ता कधी जमा होणार? तर या ठिकाणी आता पाहू शकता, नमो शेतकरी योजनेच्या हप्त्याबद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी या ठिकाणी समोर आली आहे. आता PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः 4 ते 5 दिवसांच्या अंतराने लगेच नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जात असतो. आता या ठिकाणी पाहू शकता, नमोचा हप्ता नेमका कधी मिळणार याबद्दलची अतिशय महत्त्वाची बातमी आहे. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा अर्थात या ठिकाणी नमोचा आठवा हप्ता आता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा केला जाणार आहे. PM किसान योजनेचा हप्ता ज्या शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा झाला तर त्याच शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा हप्ता आता वितरित केला जाणार आहे. नमोच्या आठव्या हप्त्यासाठी 90,41,000 शेतकरी या ठिकाणी पात्र झाले असल्याची देखील माहिती या ठिकाणी समोर आली आहे. म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर राज्यातील साधारणतः 90 लाख शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेच्या 21व्या हप्त्यानंतर नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता या ठिकाणी जमा केला जाणार आहे. आता नेमका आठवा हप्ता कधी मिळणार? तर आता या ठिकाणी जर बघायला गेलं तर सरकारच्या माध्यमातून अधिकृतपणे तारखेची घोषणा करण्यामध्ये आली नसले तरी न्यूज आणि मीडियाच्या माध्यमातून अतिशय महत्त्वाची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आता PM किसान योजनेचा हप्ता जमा झाल्यानंतर साधारणतः 4 ते 5 दिवसांच्या अंतराने नमो शेतकरी योजनेचा हप्ता हा देण्यामध्ये येत असतो. आता बघा, या ठिकाणी 19 तारखेला म्हणजेच की 19 नोव्हेंबर 2025 वार बुधवार या दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावरती PM किसान योजनेचा 21वा हप्ता जमा झाला असून अजून साधारणतः या ठिकाणी 4 ते 5 दिवसांच्या आत शेतकऱ्यांच्या खात्यावरती नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता जमा होणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आली आहे. आणि यावेळेस आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता लवकर मिळण्याची देखील दाट शक्यता आहे. याचं मुख्य कारण म्हणजे नमो शेतकरी योजनेचा जो या ठिकाणी सातवा हप्ता होता तो सातवा हप्ता जमा करण्यासाठी सरकारला फार उशीर लागला होता. म्हणजेच त्या ठिकाणी म्हणजेच की एकंदरीत जर बघायला गेलं तर नमो शेतकरी योजनेचा जो सातवा हप्ता होता तो शेतकऱ्यांच्या खात्यावरती फार उशिरा सरकारच्या माध्यमातून जमा करण्यामध्ये आला आणि यावरून शेतकऱ्यांची सरकारवरती आपल्याला नाराजी देखील बघायला मिळत होते. आणि या कारणांमुळे आता नमो शेतकरी योजनेचा आठवा हप्ता हा शेतकऱ्यांच्या खात्यावरती लवकरच जमा केला जाऊ शकतो. आणि आता PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला आहे आणि PM किसान योजनेच्या धर्तीवरती सरकारने नमो शेतकरी योजनेची घोषणा केली असल्यामुळे PM किसान योजनेचा हप्ता जमा झाला की लगेच नमो शेतकरी योजनेचा देखील हप्ता हा सरकार शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करत असते. अशा काही कारणांमुळे येत्या 4 ते 5 दिवसांच्या आत नमो शेतकरी योजनेचा देखील आठवा हप्ता शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा होण्याची दाट शक्यता आहे. अशा पद्धतीची शेतकऱ्यांसाठी ही अतिशय महत्त्वाची अपडेट होती. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.